जिल्ह्यात चारशे छप्पन अंगणवाड्यांना मिळाले हक्काचे अंगण, यंदा एकशे एकोणीस अंगणवाड्यांना मिळणार इमारती. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल आयकॉन क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. विद्यार्थ्यांच्या शिक्षणाची सुरुवात अंगणवाडीपासून होते. जिल्ह्यात पाच हजार एकशे पंधरा अंगणवाड्या असून त्यापैकी चार हजार सहाशे एकोणसाठ अंगणवाड्यांना इमारती आहेत. मात्र चारशे छप्पन अंगणवाड्यांना अद्याप इमारती नसल्याचे समोर आले आहे. विशेष अंगणवाड्यांना जागा नसल्याने बांधकामांना खीळ बसली आहे. जिल्ह्यात छप्पन सव्वीस बालविकास प्रकल्पांतर्गत सुमारे पाच हजार एकशे पंधरा अंगणवाड्या आहेत. यात आदिवासी क्षेत्रात दोन हजार तीनशे एकोणीस तर बिगर आदिवासी क्षेत्रात दोन हजार नऊशे छप्पन अंगणवाड्या आहेत. यापैकी चार हजार दोनशे छप्पन अंगणवाड्या शासकीय इमारतीत भरतात. राज्य शासनाकडून अंगणवाडी बांधकामासाठी जवळपास सहा लाख रुपये निधी दिला जातो. मात्र जागेअभावी अंगणवाडी बांध बांधताना येत नाही. इमारत नसल्यामुळे अंगणवाडीतील जाणाऱ्या मुलांना समाज मंदिर, खाजगी खोली, ग्रामपंचायतीच्या खोल्या किंवा प्राथमिक शाळाच्या खोल्यामध्ये बसावे लागते. काही गावामध्ये अंगणवाड्या भाड्याच्या खोलीत भरतात. काही अंगणवाड्या झाडाखाली किंवा मिळेल त्या ठिकाणी उघड्यावर भरविल्या जात आहेत. अंगणवाड्यामध्ये जाणाऱ्या बालकांना झाडाखाली किंवा ओढ्यावर बसून शिक्षण व पोषण आहार घ्यावा लागत आहे. पूर्वी नागरिक अंगणवाड्यांसाठी जागा देत होते. मात्र सध्या स्थिती जागेचे भाव गगनाला भिडले आहेत. त्यामुळे ग्रामस्थ अंगणवाड्यांसाठी जागा देत नाहीत. ग्रामपंचायतीच्या जागा गावाच्या बाहेर आहेत. अशा ठिकाणी अंगणवाड्यांची इमारत बांधता येत नाही. महिला व बालकल्याण विभागाने केलेल्या सर्वेक्षणानुसार अंगणवाडीसाठी बांधकामासाठी चारशे छप्पन गावामध्ये जागा उपलब्ध होत नसल्याने समोर आले आहे. अंगणवाडी बांधकामासाठी निधी उपलब्ध होत आहे. मात्र अंगणवाड्यांसाठी जागा उपलब्ध होत नसल्याने मोठी अडचण येत आहे. वन विभाग जागा असल्याने अनेक अडचणी येत आहेत. सर्व अंगणवाड्यांना इमारती मिळाव्यात यासाठी प्रयत्न सुरू आहेत. प्रताप पाटील, जिल्हा महिला बालविकास अधिकारी, जिल्हा परिषद. या कारणामुळे नाहीत स्वतःची इमारत. अंगणवाड्या व स्वतःची इमारत नाही त्याचे प्रमुख कारण त्या गावात जिल्हा परिषदेची जागा शिल्लक नसणे हे आहे. जिल्हा परिषदेकडे जागा नसेल तर जागा खरेदी करण्यासाठी महिला व बालकल्याण विभागाकडे तेवढी आर्थिक तरतूद नाही. त्यामुळे या अंगणवाड्या इतरत्र भराव्या लागतात.